वंदे वंदे मातरम मातरम.
मातरम. मातरम. वंदे मातरम.
काम चुकार भ्रष्टाचारी
हेच खरे देशद्रोही.
काम चुकार भ्रष्टाचारी
हेच खरे देशद्रोही.
मालक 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 मालक
जनताच मालक. जनताच मालक.
वंदे मातरम. माझं नाव जितेंद्र भावे आहे आणि आपण बघायला सुरुवात केलेली जितेंद्र भावेज लाईव्ह. रात्रीचे 10 वाजलेले आहेत आणि 10 वाजता भंडाफोड करायला जरा जास्तच मजा येते. आज मी साधारण 15-20 मिनिटापूर्वी, 20 मिनिटांपूर्वी एक पोस्ट टाकलेली आहे, चांदवड toll scam. Chandwad toll हा नाशिक जिल्ह्यात आहे आणि हा NH 3 म्हणजे मुंबई आग्रा महामार्गावरचा चांदवड तालुका आहे नाशिक जिल्ह्यातला आणि त्याच्या प्रवेशद्वारावर हा चांदवड toll नाका आहे. त्या toll नाक्यावर आणि धुळ्याच्या toll नाक्यावर मोठ्या प्रमाणावर लूट होते आणि तिथले जे मॅनेजर लोक आहेत किंवा toll ज्यांनी चालवायला घेतलेला आहे तेच टोलवर झोल कसे करतात. मागेही पिंपळगाव toll नाक्यावर असेच tollscam जे आहेत ते उघड झालेले आहेत. आता चांदवडचा tollscam आपण उघड करतो आहोत, धुळ्याला tollscam चालू आहे आणि याच्यामध्ये ना जनतेची फार मोठ्या प्रमाणावर लूट होते आणि सरकारच्या तिजोरीत पैसे जाण्याऐवजी हे पैसे कुणा खाजगी माणसाच्या किंवा खाजगी मालकाच्या तिजोरीमध्ये जातात. पर्यायानं देशहितार्थ आणि देश उन्नतीसाठी आणि देश उत्थानासाठी जे काही toll नाके बनवले असा जो दावा असतो नितीन गडकरींचा, त्या दाव्याला कुठेतरी गालबोट लागतं आणि जनतेचीच नुकसान होते. जनता खरं तर टोलच्या विरोधात आहे. त्याचं कारण असं आहे, वाहनांचा road टॅक्स ज्या वेळेला भरला जातो त्याच वेळेला GST भरूनच वाहन घेतलं जातं. मग सगळ्या प्रकारचे टॅक्सेस भरलेले असताना सुद्धा हा टोलचा टॅक्स आमच्या उरावर का, हा प्रश्न लोकांच्या पुढे आहे. तरी पण सरकारला ज्यांनी निवडून दिलं ती आहे जनता आणि जनतेसाठी सरकारने लोकसभेत घेतलेले निर्णय जनतेला हे मान्य करावे लागतात. त्याचप्रमाणे टोलचा निर्णयसुद्धा जनतेनं मान्य केला, समृद्धी highway चे सगळे निर्णय जनतेने मान्य केले आणि या वेगवेगळ्या हायवेजवर जे जे toll नाके झाले त्या त्या toll नाक्यांना आम्हाला गाजर दाखवण्यात आलं की तुम्हाला सुंदर रस्ते देऊ, पण त्याची प्रतारणा अनेकदा झालेली दिसते आपल्याला. toll भरला जातो, त्याच्या मोबदल्यामध्ये ज्या ज्या सर्व्हिसेस, ज्या ज्या सेवा द्यायला हव्या असतात त्या त्या सेवा मिळत नाही, वरनं टोलचे झोल होतात आणि जनता लुटली जाते. तर ही लूट जी आहे ती कशा प्रकारे होते ते आपल्याला सांगतायत. चांदवडच्या toll नाक्यावर
Line assistant.
Line assistant Raju Pathan आपल्यामध्ये आलेले आहेत.
Raju Khan.
Raju Khan आपल्यामध्ये आलेले आहेत आणि ते आता या टोलचा झोल जो आहे तो आपल्याला समजून सांगतील. नमस्कार राजू सर.
नमस्कार, नमस्कार.
हां, वंदे मातरम.
वंदे मातरम.
आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव सईद खान फैरोज खान पठाण.
हां,
मला राजू खान या नावाने ओळखतात.
ओळखतात. आणि तुमचा
मी चांदवड मंगरूळ toll नाक्यावर लाईन असिस्टंट म्हणून काम करत आहे.
आत्ता तुमचा पत्ता सांगा.
मुल्लाबाडा चांदवड.
हां,
मी राहतो चांदवडला, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक. हां, आणि लाईन असिस्टंट या पदावर तुम्ही काम करताय?
गेल्या 10 वर्षापासून मी लाईन असिस्टंट म्हणून मी कार्यरत आहे.
कार्यरत आहे गेल्या 10 वर्षापासून.
10 वर्षापासून.
ऐका हा जरा, गेल्या 10 वर्षापासून लाईन असिस्टंट या पदावर राजू खान, जे त्यांचं टोपण नाव आहे तिथलं आणि त्यांचं खरं नाव त्यांनी ते पूर्ण सांगितलेलं आहे, हे कार्यरत आहेत. आणि डोळ्याला या सगळ्या गोष्टी दिसतात पण सांगता येत नाही, अडचणी येतात. आज मी त्यांना या भाषेत सांगितलेलं आहे, आज आप भगत सिंह बनने जा रहे हो, आपको शहीदी का स्वीकार करना है.
यस
शहीदी स्वीकार जिसको है वही जितेंद्र भावे से दोस्ती कर सकता है, क्योंकि जब जितेंद्र भावे खुद ही शहीद होना चाहता है तो वो उसके जो दोस्त है उनको कहाँ से वो जिंदा रखेगा? वो भी तो चाहेगा कि दोस्त भी मेरे साथ शहीद हो. तो आज चांदवड toll नाक्याच्या संदर्भात त्यांचं हौतात्म्य जे आहे ते देण्यास तयार झाल्यानंतर आपण त्यांचं लाईव्ह घेतो आहोत. मान्य आहे तुम्हाला?
yes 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 yes.
हां, तर हे देश हितार्थ, तर हे देश हितार्थ काम राजू खान करतायत आणि त्यांना मी सगळे वेगवेगळ्या प्रकारे कशा पद्धतीनं हा scam चालतो हे तुमच्यापुढे मी हळूवारपणे उलगडत जाणार आहे. राजू सर, काय घटना घडते तिथे, कोणता scam होतोय ज्याच्याद्वारे जनतेची लूट होते, जनतेचा पैसा सरकारच्या तिजोरीत न जाता टोलच्या मालकाच्या पदरात जातो आणि टोलच्या मॅनेजरच्या खिशात जातो आणि त्याच्या विरोधात आवाज उठवणाऱ्याचा गळा दाबला जातो. काय घटना आहे खरी?
वस्तुस्थिती गेल्या 1.5-2 वर्षापासून, म्हणजे साधारणतः जेव्हापासून एक कोरल कंपनी आलेली आहे, कोरल, आणि त्यांचे मालक आहे सारांश भावसार आणि मॅनेजर आहे तिथं मनोज पवार म्हणून.
कोरल. हां हां, मनोज पवार.
मनोज पवार
कोरल, एक मिनिट, कोरल नावाची कंपनी आहे, कोरल नावाची कंपनी आहे आणि त्याचे
ॲसोसिएट. हां, कोरल अंश रोडवेजचे मालक आहे ते, दोन अटॅचमध्ये आहे ते.
हां
आणि त्यांनी ही कंपनी गेल्या 150 roadways
हे Ansh roadways private limited, Ansh roadways private limited ही एक कंपनी आहे आणि कोरल नावाची कंपनी आहे, त्याचे भावसारचं सारांश भावसार यांची कोरल कंपनी आहे आणि अंश रोडवेज प्रायव्हेट लिमिटेड यांच्या जॉईंट व्हेंचरमध्ये तो toll नाका चालवला जातो आणि त्याचे तुम्ही एम्प्लॉई आहात.
अटेच भावसार, सारांश भावसार हे ते त्यांनी चालत आहे, चालत आहे. यस.
हा, तर कोरलचं काय झालं जेव्हापासनं कोरल आलेले आहे?
जेव्हापासून कोरल आलेले आहे सर, आमच्यावर एक दडपण आहे, दडपण आहे आणि टार्गेट करण्याचं काम हे मॅनेजर करत आहे.
दडपण आहे. हा, अच्छा, मॅनेजरचं काय नाव?
तर मनोज त्र्यंबक पवार.
मनोज त्र्यंबक पवार.
त्यांचा विषय असा आहे का 1.5 वर्षापासून फास्टॅग फर्जी डॉक्युमेंट्स घेऊन, म्हणजे मालेगावची गाडी आली, मनमाडची गाडी आली, देवळ्याची गाडी आली, उमराण्याची आली किंवा चांदवडची आली, त्याचे पेपर पॉजमध्ये येतात आणि ते पॉजचे पेपर घेऊन फर्जी डॉक्युमेंट्स, मूळ मुद्दा तिथं फर्जी डॉक्युमेंट्स आहे, फर्जी डॉक्युमेंटचे टॅग काढतात तिथून.
हा,
त्यांनी टॅग काढलेले 15, 20, 25 टॅग काढलेले मोठी गाडीचे, मल्टी एक्सेल, ट्रक, LCV किंवा कार, हे टॅग ते त्यांनी काढून दुसरं फास्टॅग ते पेपर घेऊन, फर्जी पेपर घेऊन तुमच्या
फोटो आहे ना.
नावाचे पेपर घेऊन त्यांनी फास्टॅग काढून आणि ते सर्व कर्मचाऱ्यांना दाबून हे पैसे कमवण्याचे काम गेल्या 1.5-2 वर्षाचा 1.5 वर्षात चालू आहे.
प्रश्न चालू. तर आपण हे एखाद्या मोबाईलवर दाखवू शकतो का?
यस.
हा, दाखवा. बघा बरं का आता काय पद्धतीनं, हे बघा, फास्टॅगची गाडी वेगळी, फास्टॅग वेगळा आणि नंतर त्याचे जे डॉक्युमेंट्स येतात त्या डॉक्युमेंटवर कसे पैसे खाजगी खात्यामध्ये किंवा खाजगी तिजोरीत जातात त्याचं प्रात्यक्षिक आता आपण बघतो आहोत. आणि याची पडताळणी जर तुम्हाला पाहायची असेल तर फास्टॅगच्या जर अकाउंटला गेलं तर त्या एका पर्टिक्युलर वाहनाच्या जागेवर किती वेळा ते वाहन जातं येतं, त्या वाहनाला तितक्या वेळा जाऊन येणं शक्य सुद्धा नाही, तितक्या वेळेला त्या वाहनाच्या नंबरच्या एंट्र्या होतात. हा
समजा ही गाडी MH 14 AS 9310 नंबरची आहे, 9310, MH 41 AS 9310
हा, ऐका, थांबा ना, ते दाखवा, दिसतंय का?
ही गाडी हे बघा, MH 14 AS 9310.
पक्का दाखवा, व्यवस्थित दाखवा. 10. हा, याचं काय झालं या गाडीचं?
ही गाडीचं फास्टॅग मालेगावचं गाडी, त्याने त्याचं ओरिजिनल टॅग ICICI बँकेचा आहे सर, ICICI बँकेचा आहे.
हा हा,
तो लोकल गाडीचं पेपर देऊन पॉसमध्ये लोकल करून तो 125 जे पण लोकल असतील तो त्याच्या फास्टॅगमध्ये जातो येतो आहे, तो प्रामाणिक आहे, त्याचा फास्टॅग लिगली आहे ICICIचा.
लिगल आहे. हा
हे पेपर तिथं आणल्यानंतर हे पेपर त्यांनी घेतले आणि हा टॅग बनवला.
हा हा हा, म्हणजे आता पेपर कोणाचे? या गाडीवाल्याचे?
मालेगाववाल्याचे. आणि IDFCचा टॅग बनवला यांनी, मनोज पवारांनी, त्यांच्या सहकार्याकडून तिथं. आणि याचं 20 रुपयामध्ये, हे बघा, हे 20 रुपयामध्ये गाडी कशी जाऊ शकते मालेगावची आता?
तीच गाडी आहे.
तीच गाडी.
20 रुपयामध्ये ती चाललेली. किती वेळा झाली गेली ती? सारखी जाते.
सारखी जाते 20 रुपयामध्ये. बघा, 20 रुपयामध्ये
सारखी जाते, सारखी येते. तिला लोकल नाहीये.
नाही. चांदवडचं हे दाखवून 20 रुपयामध्ये ती गाडी जाते. आणि गाड्यावाल्या जी गाडी येते, म्हणजे ती नाशिकहून गाडी आली, जी गाडीला फास्टॅग नाही, ती गाडीकडून डबल toll आकारण्यात येतो. म्हणजे 585 डबल त्याला पावती. ती मालेगावला चालली, तर इथं कॅश घेऊन 585 रुपये गाडी सोडून देता आणि हा टॅग रीड करता. हा प्रकार कारचं, LCVचं, मल्टीचं, ट्रकचं हे सर्व त्यांच्याकडे.
आपण थोडंसं मोकळं मोकळं बोलू. जितेंद्र भावे त्यांची स्वतःची एक ट्रक घेऊन नाशिकहून चांदवडच्या toll नाक्यावर आलेले आणि मालेगावला जायचंय.
जायचंय.
हा, आणि माझ्याकडे FASTag नाहीये.
FASTag तर लिगली त्यांना डबल tollच द्यावा लागेल.
हा, आता माझ्या ट्रकला 585 रुपये toll आहे.
लिगली. हो.
हा, आता मला डबल द्यायचा म्हणजे किती द्यायचा मी?
डबल द्यायचा म्हणजे 1180 रुपये.
हजार आणि 1170.
1170 रुपये तुम्हाला द्यायचे. आणि त्याची पावती घ्यायची.
पण हा, 1170चीच आली पाहिजे ती.
1170ची आली पाहिजे. परंतु इथं
आता भावेंचं काय करणार ते?
585 रुपये घे, तुला धुळ्याला जायचं नाहीये आणि हे टॅग आम्ही तुला पावती देणार नाही.
हा, 500 म्हणजे आमच्या खिशात स्वाहा.
हो, स्वाहा. आणि हे 20 रुपये कटिंग.
हा, पण मग आता toll कंपनीला हे ट्रान्झॅक्शन ते कसं दाखवणार? का ते दाखवणारच नाही?
ते दाखवणारच नाही. 20 रुपयाचं कटिंग झाली.
लोकलची दाखवणार ती गाडी.
लोकलची गेली.
ती गाडी लोकलची 20 रुपयात कटिंग दाखवणार आणि गाडी चांदवड तालुक्यातली व लोकलची ती 20 किलोमीटर
गाडी 20
ते जे फर्जी डॉक्युमेंट आहे ते या भावेच्या बाबतीत वापरले जातात. म्हणजे भावेची जी गाडी गेली ती लोकल होती असं दाखवलं जाईल.
हो.
म्हणजे फास्टॅगवर जी रक्कम कपात होते तिला पावतीची गरजच नाही. आणि मग हे 20 रुपयाच्या याच्यावर 585ची गाडी ओम सहा करून आणि ती गाडी तिथं
लोकलची गाडी
अशा दिवसभरात किती गाड्या जातात?
पास केली.
125 ते 150 गाडी जात असेल. रोज.
अंदाजे.
अंदाजे. त्याची रोज समजा 50,000 रुपये रोजचे 50,000 रुपये ते कट होत असतील किंवा जास्त कमी नाही साधारण ते तर
रोज मिळतात. हा, साधारण. आता याची सगळी काळजी कोणी घ्यायची माहितीये का? टोलचा जो ओरिजिनल मालक आहे, हा, इरकॉनचे जे चेअरमन आहेत त्या इरकॉनच्या चेअरमनना आम्ही विनंती करतो, इरकॉन IRCON, इरकॉनच्या कंपनीचे जे मालक आहेत त्यांनी आता हे भावसार, नंतर हे अंश रोडवेज नंतर तुमचे पवार काय मनोज मनोज पवार यांच्या सगळ्या खात्याची चौकशी करावी, म्हणजे जेणेकरून इरकॉनला त्यांचे ओरिजिनल पैसे मिळतील आणि म्हणजेच इरकॉनकडनं भारत देशाला पैसे जातील.
इरकॉन चेअरमन. मनोज पवार. पवार.
नाहीतर हे पैसे चाललेले आहेत या मॅनेजरच्या खिशात, या कंपनीच्या मालकांच्या खिशात. आणि दिवसभरामध्ये चांदवड toll नाक्यावर जर 150-200 वाहनांच्या बाबतीत असं घडतं तर हेच आणि असंच धुळ्याच्या toll नाक्यावर घडतंय हे सांगणारी नाही नाही इथं कमेंट आलेली आहे आम्हाला.
अच्छा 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 अच्छा.
तर लोक बघा, लोक लगेच ऍक्टिव्ह होतात. हे बघा, विकास जोंधळे पाटील यांची लगेच प्रतिक्रिया आली. सर, धुळे toll नाक्यावर फास्टॅग घोटाळा या toll कर्मचाऱ्यांच्या आशीर्वादाने जोरात चालू आहे. वाहनधारकांचा फास्टॅग जर बंद असेल तर toll नाक्याचे कर्मचारी रस्त्याच्या बाजूला उभे असलेले फास्टॅगवाल्याकडे घेऊन जातात व टॅगच्या बदल्यात 200 रुपये जास्त घेतात. हे इथं आलेली कमेंट आहे. तर जनता जनार्दना जागा हो आणि खऱ्या भारत उत्थानाच्या आणि खऱ्या भारत विकासाचा धागा हो. आज लूट तुझी तर होतेच आहे, पण हे पैसे फक्त आणि फक्त toll नाका चालवणाऱ्यांच्या खिशात जात आहेत, देशाच्या तिजोरीत जात नाहीत. आता हाच scam तुम्हाला समजलाय? तुम्हाला नाही समजलेला? बरं, इथं कोणाला समजलं? तुम्हाला समजला? हा, आमचे चांदवडचे तालुकाध्यक्ष ते आता तो scam व्यवस्थित परत सांगतील तुम्हाला.
म्हणजे या toll नाक्यावर लूट अशा प्रकारे होऊ राहिली का चांदवड तालुक्यातली लोकलची गाडी दाखवायची आणि बाहेरच्या ज्या गाड्या येणार आहे त्यांच्याकडून जो toll आकारायचा आहे त्यांच्या बाहेरच्या रकमेचा ती रक्कम घेतली जाते आणि ती चांदवड तालुक्यातली गाडी अशी दाखवून तिची 20 रुपयात ती गाडी सोडून देत्या, पण ती वरची जी रक्कम आहे ती खिशात घालत्या. म्हणजे ते मॅनेजर असेल, ती जी लोकल कंपनी कोणती चालवायला गेली ते असतील, अशा प्रकारे त्यांच्या रोजच्या खिशात 50,000 ते लाख या दरम्यानची रक्कम toll मालकाच्या विरहित खिशात जाते.
बरं, हे बघा, हे
अशी पद्धत आहे.
हा, आता मी परत एकदा सांगणार आहे, या toll चे सगळ्याचे मालक जे आहेत ते इरकॉन कंपनी आहे.
बाळू.
इरकॉन कंपनीला सगळा toll मॅनेज करणं शक्य नाही, कारण ती दिल्लीची का?
हो,
ती दिल्लीची कंपनी आहे. या कंपनीनं इथल्या कोरल, जी भावसारांची कंपनी, भावसारांचं नाव काय?
सारांश भाऊ सर,
सारांश भावसार यांची कोरल जी कंपनी, ती कोरल कंपनी आणि अंश रोडवेज प्रायव्हेट लिमिटेड या दोन कंपन्यांनी मिळून चांदवडचा toll नाका चालवायला घेतलेला आहे.
ते एकच कंपनी संयुक्त आहे, एकच.
या कंपनीत संयुक्त आहे, म्हणजे हे पार्टनर आहेत आणि त्यांचा मॅनेजर आहे पवार. काय नाव?
मनोज पवार.
मनोज पवार हा त्यांचा मॅनेजर आहे. हे तीन जण मिळून हा सगळा scam करतात आणि हा scam इथे उघड झालेला आहे.
सर, माझ्याकडे एक माहिती आली अशी आहे.
थांबा थांबा, हा scam इथे उघड झाला. सगळ्यात पहिल्यांदा जनतेनं समजून घ्या, सगळ्यात मोठी कंपनी आहे ती इरकॉन, जिला हे केंद्र सरकारचं नितीन गडकरींच्या खात्याचं जिथून टोलच्या टेंडरची वाटप होते, तर इरकॉन कंपनीला चांदवडचा toll नाका मिळालेला आहे. पण इरकॉन कंपनीला दिल्लीत बसून ते चालवता येत नाही, म्हणून धुळ्याचा लोकल सर्वेश भावसार नाही सारांश भावसार यांची जी कोरल नावाची कंपनी आहे ती आणि अंश रोडवेज ही कंपनी हे पार्टनर आहेत, यांनी चांदवडचा toll नाका चालवायला घेतलेला आहे.
नाही.
त्यांचा एक मॅनेजर आहे पवार, पवारचं नाव आहे मनोज पवार.
मनोज पवार.
या तिघांनी मिळून या गाड्यांचा हा scam चालवलेला आहे. हा फास्टॅगचा scam आहे. ज्यांना फास्टॅग नाही त्यांच्या बाबतीमध्ये हा scam सहजी करता येतो. ज्यांचा फास्टॅग नाही, आता ज्यांचा फास्टॅग नाही आहे पण माझी गाडी, माझा फास्टॅग आहे पण मला आता पैसे वाचवायचे, तर माझी मी ट्रक घेऊन आलो, मला 585 रुपयामध्ये ती गाडी सुटणार आहे.
हे बघा हा हा
तर आता अशा ह्याच्यामध्ये हा scam केला जातो का?
हो,
हा, तर तो कसा?
हेच ना फास्टॅगमधून. आता ही गाडी बघा, हे बाळू कासो नावाचं गाडी आहे, कासो हे बिचाऱ्याची चाची टपरी आहे तिथं गावात.
हा, बाळू कासव, हा, गावात काळी पिवळी गाडी होती.
त्याची काळी पिळी गाडी होती आणि त्याचा एक टॅग होता, त्याच्या नावाचं फर्जी टॅग बनवून आणि सुपरवायझरचा नंबर आहे त्याच्यामध्ये.
हा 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 हा, सुपरवायझर कोण आहे?
मला वाटतं हे नंबर शिवाजी थोरमेसेंचा आहे, ते चेक करून घ्यावं लागेल, असं कन्फर्म नाही आहे.
हा हा, कन्फर्म नाही. हा, म्हणजे हे असे फर्जी वापरतात, म्हणजे त्या बाळूला चहावाल्याला माहित पण नाही असं चाललंय.
हो, असे फर्जी डॉक्युमेंट घेऊन चहावाल्याला माहीत नाही आणि ही गाडी त्याच्या नावावर इकडं जाते, 100-150 एंट्र्या दिसतील.
हा,
तर बाडूची गाडी घरी आणि ही 150 एंट्र्या कोणाच्या फेऱ्या मारवले.
150 ती फेऱ्या मारू राहिली.
दुसरं बघा, हे बघा, हे बिनायके सर, हे राजेंद्र साखरचंद बिनायके
अजून एक, हा, राजेंद्र साखरचंद बिनायके.
यांची गाडी, हे सर आहे मला वाटतं, यांची गाडीचं फास्टॅग बनवलेलं आहे, मोबाईल नंबर दुसरा आणि फास्टॅग चालू इकडं.
हा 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 हा,
हे सर्वांना कर्मचाऱ्यांना दाबून हे केलं जात आहे.
केलं जातं. बिनायके सरांची गाडी त्यांच्या त्यांच्या घरी चांदवडला उभी आहे. बाळू चहावाल्याची काळी पिवळी गाडी त्याच्या त्याच्या घरी उभी आहे, पण तिच्या नावावर इथं शेकडो गाड्या जाये जाये करतायत 20 रुपयात.
मुकेश साहेबराव निकम,
हा
महेश महेश
महेश साहेबराव निकम, बघा ही महेश साहेबराव निकम,
हा, साहेबराव निकम,
पूर्ण करा करा बारीक करा.
मोबाईल नंबर वेगळा, मेसेज त्याला, निकम घरी आणि इकडं गाडी
हा हा, निकमची गाडी पण घरी
नाही गाडी घरी, गाडी जाऊ राहिली पण रस्त्याने सर.
घरी नाही, आणि ही गाडी 100 5-50 वेळा दिसू राहिली जाता नाही तर एंट्री
हा दिसू राहिली, पण गाडी घरी
हा, म्हणजे
दिसते
घरातच आहे.
म्हणजे असली गाडी घरी, नकली गाडी रस्त्याने जाऊ राहिली.
गाडी घरी करा. हा त्याचा फास्टॅग वेगळा कंपनीचा, हा फास्टॅग वेगळा कंपनीचा.
हा हा,
आणि हे सर्व प्रकार यांनी सर्व चालवलं होतं, सर्व कर्मचाऱ्यांना दाबून चालवलं होतं. कर्मचारी परेशान आहे, त्यांना काही सांगता येत नाही, सांगितलं तर नोकरी जाईल, दादागिऱ्या, दमबाज्या, काही छोटे मोठे कारण तुम्हाला नोटिसा, तुम्हाला वॉर्निंग लेटर, असे मुद्दाम कारण तुम्हाला त्रास देण्याचं काम हे मॅनेजर करतोय.
सांगितलं तर नोकरी जाईल. हा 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 हा, सगळे करतो. हा, एकंदरीतच चांदवड toll नाक्यावर चाललेला भ्रष्टाचार मी साध्या सामान्य व्यवहारातल्या भाषेमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. राजाभाऊ, तुम्हाला कळलाय हा scam कसा कळला ते सांगा.
खूप मोठा scam नाशिकच्या चांदवड या ठिकाणी चालू आहे. तो scam असा चालू आहे की त्या ठिकाणचे मॅनेजर आणि ज्यांनी जो toll नाका चालवायला घेतलेला आहे अशा लोकांनी संगनमत करून काही डुप्लिकेट फास्टॅग बनवून घेतलेले आहे आणि त्या उदाहरणार्थ दुसऱ्याच गाडीचा फास्टॅग बनवून घेतलेला आहे दुसऱ्याच नावाचा, आणि एखादी गाडी जी येते जिचा फास्टॅग नाही आहे तर त्या त्या माणसाचा गैरफायदा घेतला जातो, कारण कायद्याने डबल पैसे आकारले जातात. मुळात तेच चुकीचं आहे. जर 500 रुपयाचा जर त्याचा त्या ठिकाणी toll लागणार असेल तर तो 500चा 1000 रुपये होऊन जातो. त्याच्यामुळे समोरचा काय म्हणतो की बाबा एवढा 1000 रुपये मी कुठे भरू? मग हे अंदाज घेता की ती गाडी कुठे जाणार आहे, काय जाणार आहे. ती गाडी जर पुढच्या toll नाक्यापर्यंत जाणार नसेल तर त्याला सांगतात की ठीक आहे, तुझा जो 500 रुपयाचा toll नाक लागणार आहे तर तो 500 रुपये दे, फक्त त्याची आम्ही तुला पावती देणार नाही. आणि या केसमध्ये ते काय करतात, त्याच्याकडनं 500 रुपये घेऊन टाकतात आणि रेकॉर्डला एंट्री करताना जे त्यांनी डुप्लिकेट फास्टॅग बनवून ठेवलेले त्याची एंट्री करून ती गाडी लोकल आहे असं ऑन रेकॉर्ड दाखवतात. म्हणजे ऑन रेकॉर्डला दाखवतात पण की ती गाडी या toll नाक्यावरनं गेली आहे, पण ती लोकल गेली आणि लोकलचा तिचा जर समजा 20 रुपये 50 रुपये जो काही चार्ज असेल तो त्या ठिकाणी पेड केला जातो. आणि ही यंत्रणा भरवली जाते. ही जी यंत्रणा आहे ही त्यांच्या ऑफिसमधनं होते. ऑफिसचे कॅमेरे चेक केले, त्यांचे रेकॉर्ड चेक केले, सगळंच या ठिकाणी दिसेल. खरं तर राजीव खान साहेबांचं मला विशेष त्या ठिकाणी आभार मानायचे की तुम्ही हा जो scam उघड केलेला आहे याच्यामध्ये पूर्ण देशामध्ये कशा पद्धतीने toll नाक्यांवरचे scam होतात अजून एक त्याच्यामध्ये लोकांना समजलं की ही एक त्याच्यामध्ये पद्धत वापरली जाते आणि तिथले कर्मचारी असतील किंवा सब डीलर जे असतील ज्यांच्याकडे toll नाक्याचं कॉन्ट्रॅक्ट असेल ते लोक या पद्धतीने फ्रॉड करतात. तर हा खूप मोठा फ्रॉड आहे. माझी सर्वांना विनंती की आजपासून या मिनिटापासून चांदवडच्या toll नाक्याचा जेपर्यंत सगळ्या गोष्टी क्लिअर होत नाही त्यापर्यंत त्या ठिकाणी tollच देऊ नका. आणि toll जर मागितलं तर त्यांना हा व्हिडिओ दाखवा आणि त्यांना सांगा की हे जे प्रकार इथे चालू आहे गैरप्रकार हे थांबवा. आणि शासकीय यंत्रणांनी, संबंधित विभागांनी, मुख्यमंत्र्यांनी तातडीने या बाबतीत चौकशा लावून
साळुंके साहेब, nationalhighway authority of इंडियाचे साळुंके साहेब, याच्यावर नियंत्रण आणा. सकाळी पिंपळगावला पण मोठा घोळ झालेला आहे आणि त्या संदर्भामध्ये पण तुमच्याकडे आम्ही तक्रारी केलेल्या आहेत. आता हा चांदवडचा घोळ आहे, तो तुमच्या अंडर येतो का नाही मला माहिती नाही, पण येतच असेल, साळुंकेच्याच अंडर येत असेल ना.
पिढी साळुंके साहेबाचे तिथे, पण इरकॉनचे जे चेअरमन आहे त्यांचं
हा हा जबाबदारी हा.
जबाबदारी येते.
इरकॉनचे चेअरमनचं नाव काय?
मला वाटतं गुप्ता साहेब आहे सर,
गुप्ता साहेब इरकॉन दिल्लीला बसतात.
इरकॉनचे चेअरमन. हां.
हा, इरकॉन कंपनीचे चेअरमन गुप्ता साहेब, त्यांच्या बाबतीमध्ये आम्ही आवाहन करतोय. हा, आता तुम्हाला काय समजलं?
आता मी हे सगळ्या चर्चातून ऐकून मी एक बोलू इच्छितो.
हा,
याच्यामध्ये काय झालेलं आहे, जे फास्टॅग डिजिटल इंडिया मोदी सरकारने आणि गडकरींनी जे काय या स्कीम राबवल्या त्याच्यामध्ये आता असं वाटतं, हे जे तुमचा आत्ता जो scam झालेला बघून याच्यामध्ये काय वाटतं माहिती आहे का, की पहिलं जे आपण कॅश देऊन जायचो ना तेच बरं होतं ना, ॲटलिस्ट पैसे आपल्या खिशात तरी राहायचे. आता हे कसं होतंय की डिजिटल झाल्यामुळे ते कट झालेलं कळतच नाहीये, ते कटिंग होऊन पैसे निघून जातात. ज्यावेळेस आपल्या खिशात पैसे होते त्यावेळेस ॲटलिस्ट काढत तरी नव्हते. हे फक्त काय झालेत की चोर आहेत, त्यावेळेस बी चोर आहेत, ते फक्त मारून घेऊन जायचे. आता हे डायरेक्टली बँकेत पैसे कटिंग करून घेऊन जातात, एवढाच फरक झालेला आहे. आणि ज्या अशा त्रुटी भरपूर आहेत, तसं 100 मीटर अंतर सेम तसं झालेलं आहे यांचं, फक्त काय लुटण्याचा प्रकार चेंज केलेला आहे यांनी, एवढाच विषय.
म्हणजे चंबळचे डाकू जसे रस्ते लुटायचे, फक्त या डाकूंना दाड्या किंवा ते गळ्यामध्ये बंदुकीच्या त्या बुलेटचे पट्टे नाहीये, एवढाच फरक आहे. पण आहेत तर दरोडेखोरच. हा,
याच्यामध्ये जनता विचारेल की आम्ही तर नाशिकमध्ये राहतो, आमचा चांदूरच्या टोलशी काय संबंध? पण याच्यामध्ये जे कर्मचारी आणि मॅनेजर आणि यांनी हा जो घोळ घालून ठेवलेला आहे ना, आणि कंपनी बसली आहे दिल्लीला, तर कंपनीला जो नफा महिन्याचा दिसतो ना, तो नफा महिन्याचा आणि 6 महिन्याचा आणि वर्षभराचा हे केंद्र सरकारला सांगते कंपनी की ह्या टोलवर आम्हाला एवढं नुकसान झालेलं आहे, तर आम्हाला toll वाढवा करण्याची मुदत द्या. तर ते toll पण वाढतो आणि toll वसुलीची डेट पण वाढते. तर ह्या झोलमुळे, याच्या 200-500च्या चोरीमुळे सामान्य जनतेला तो दंड, तो toll वाढतो. तर त्याच्याकरता संबंधित सरकारी कर्मचाऱ्यांनी आणि यांनी सर्वांनी याचा विचार करावा.
योगेश, काय असतं?
इथून मागे ज्यावेळेस हे toll फास्टॅग चालू झाले तर या फास्टॅगला आहे ना पूर्ण नंबर दिलेले. 1 नंबर कारसाठी, 2 नंबर त्याच्यापेक्षा थोड्या मोठ्या वाहनासाठी, 3 नंबर अशा पद्धतीने नंबर्स दिलेले त्या फास्टॅगला. जसं आता 5 आणि 7, 5 नंबर आणि 7 नंबर याच्यामध्ये जे वजन यायचे 11 950 किंवा 12 टन, 12 टन असेल तर त्याला 20% कमी दर आकारला जायचा आणि जे वर असेल तर त्याला 20% जास्त दर आकारला जायचा. तर मागे जो scam होता तर त्यावेळेस ते पकडले गेले, ते गाडीवाले स्वतः पकडले गेले होते. त्याच्यामध्ये गाडीवाले स्वतः पकडले जायचे आणि त्यांना पकडल्यानंतर त्यांच्यावर 50,000 1 लाख असं त्या ठिकाणी ते त्यांच्या अकाउंटला ते चुका केलेल्या ते भरपाई करावं लागायची त्या स्वतः गाडीवाल्याला. तर याच्या मागे जो आता सरांनी सांगितलं की त्या ठिकाणी फास्टॅग दाखवला जातो, पण ज्याप्रमाणे ती गाडी त्या ठिकाणी एंट्री करते त्या गाडीचा नंबर असतोच, त्या गाडीला नंबर असतो, पिकअप असेल तर 20 रुपये कट होतात. पण त्या ठिकाणी जर 10 टायर गेली, 12 टायर गेली तर ते कशा प्रकारे तिचं मेंटेन करतात तुम्ही?
ते करणार, ते मॅनेज करणार.
फोटो, गाडीचा फोटो आणि नंबर. तर तुम्ही तर म्हणता की वरती कॅमेरे लावले, सर्व ऑनलाईन आहे, डायरेक्ट कंपनीवाल्यापर्यंत दिसतात. हे मॅनेज कसं करतात तुम्ही?
होत.
कसं करतात या पद्धती तुम्ही हँडल कसं करता?
मग त्यांचं काहीतरी वरती सटक जात असेल.
चांदवड तालुक्यातल्या जनतेने सावध व्हा, चोर आपल्या घरात घुसला.
नाही, याचं उत्तर द्या हे महत्वाचं आहे.
कसा घुसला पहा बघा. चांदवड तालुक्याचे लोक फ्री सोडतात या नावाने आपल्याच तालुक्यातले गाड्यांचे नंबर वापरून आणि बाहेरचे चोर म्हणजे बाहेरचे येऊन जे चोर आपल्या तालुक्यात बसले ना, ते आपल्या तालुक्याच्या नावाखाली चोऱ्या करून राहिले. दररोजचे 50,000 ते लाख रुपये चांदवडच्या toll नाक्यावर बसून चोऱ्या करून राहिले. कशा करून राहिले बाई, लक्षात आलं तुमच्या? चांदवड तालुक्यातले नंबर वापरून लोकलच्या गाड्या आहे त्यांच्या नावाखाली गाड्या सोडून राहिले आणि चोऱ्या करून राहिले. अशा पद्धतीने चालू आहे.
आणि गाड्या कुठं? त्यांच्या घरात.
गाड्या बाहेर घरात जाऊन राहिले, म्हणजे चोऱ्या, खिशात पैसे आणि चांदवड तालुक्याचं नाव, फक्त लोकलच्या गाड्या फ्री सोडतो असं सांगू
नाही नाही, ज्यांचे नंबर वापरता आहे त्या गाड्या त्यांच्या त्या मालकांच्या घराच्या दारात उभ्या आहेत आणि त्या कागदपत्रावर आहे ना सारख्या कुठं दिसताय, जाता येत आहे, जाता येत आहे, जाता येत आहे अशी अवस्था आहे.
दारातच उभे आहे. toll नाक्यात एंट्री मारताना दिसतंय. अर्ध्या तासाला एक तासाला एंट्री त्यांची चालू, अर्ध्या
इन आउटच्या एंट्र्या करतात.
तर
तासाला एक तासाला एंट्री toll नाक्यातून चालू.
आज राजू खान यांचं कौतुक करावं असं वाटतं की त्यांनी या दुनियेतले सगळे पुढारी सोडून, चांदवड तालुक्यातले अख्खे पुढारी सोडून, चांदवड तालुक्यातले सगळे पक्ष सोडून त्यांनी फक्त निर्भय Maharashtra पार्टी आणि जितेंद्र भावे हे दोन नावं शोधले आणि ते आमच्यापर्यंत पोहोचले. आणि त्याच्या मागचं कारण एकच आहे, आर पार पारदर्शकता, आर पार प्रामाणिकता, सत्य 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 आणि सत्य याच्यावर त्यांचा असलेला भरोसा आणि आम्ही त्याचे उपासक आहोत याची असलेली त्यांना खात्री, याच्या आधारावर ते इथपर्यंत आले. माझं आव्हान आहे सगळ्या जनतेला, इथं आता जेवढे बसलेले त्यांनी स्वतः सगळ्यांनी पहिल्यांदा शेअर करा, सगळ्यांनी काढा फोन, सगळ्यांनी शेअर करा, टोटल सगळ्यांनी शेअर करा चालूमध्ये. आणि जनतेला माझं आव्हान आहे की हे इतकं शेअर झालं पाहिजे, लाईव्ह इतकं शेअर झालं पाहिजे की देशभरातल्या सगळ्या toll नाक्यांवर चाललेला सगळा टोलचा झोल हा थांबला पाहिजे आणि जनतेचा पैसा हा देशाकडे जर जमा करत असाल तर तो देशाकडेच गेला पाहिजे, देशाच्या तिजोरीत गेला पाहिजे. दुर्भाग्य आहे आमचं की त्या तिजोरीत गेल्यानंतर तुम्ही इलिगली लिगल पेपर बनवून त्या तिजोरीतले पैसे लुटतातच, तरी सुद्धा आम्हाला तो शासकीय तिजोरीत जोपर्यंत प्रामाणिक माणसं तिला सांभाळायला मिळत नाही तोपर्यंत भरावाच लागेल आणि तो आम्ही शासकीय तिजोरीत भरतच राहू. वंदे मातरम. चांदवडच्या toll नाक्यावरचा झोल शोधून काढा, शोधून काढा, शोधून काढा,
शोधून काढा, शोधून काढा.
चांदवडच्या toll नाक्यावरचा टोलचा झोल शोधून काढा,
शोधून काढा, शोधून काढा.
अरे चांदवडचा टोलचा झोल शोधून काढा,
शोधून काढा, शोधून काढा.
चांदवडचा टोलचा झोल शोधून काढा,
शोधून काढा, शोधून काढा.
अरे चांदवडचा टोलचा झोल शोधून काढा,
शोधून काढा, शोधून काढा.
इथं आम्ही सिद्ध करून दिलेलं आहे. फक्त आता ती जी वरची कंपनी आहे तिचं नाव आहे
इरकॉन.
इरकॉन. इरकॉनच्या मालकांनी आता हा टोलचा जो हा?
इरकॉनचे चेअरमन.
इरकॉनचे चेअरमन गुप्ताजी, तुम्ही आता हे शोधा खाली सगळं काय चाललंय लफडं. आणि भावसार साहेब, पवार साहेब आणि हे कोणते रोडवेज आहे?
अंश.
अंश, तुम्ही हे जे केलंय तर त्याचं फळ भोगायला तयार राहा. ज्या काम चुकार भ्रष्टाचारी
हेच खरे देशद्रोही.
काम चुकार भ्रष्टाचारी
हेच खरे देशद्रोही.
धन्यवाद.
वंदे मातरम.
वंदे मातरम, वंदे मातरम.
वंदे मातरम.
वंदे मातरम.